गच्चीवरील बागेतील आज भाज्या तोडूया. तर इथे तुम्ही पाहू शकता ग्रो बॅगमध्ये छान भेंड्या आलेल्या आहेत. तर आपण सर्व तोडून घेऊया. तर मस्त मोठी भेंडी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तरी ही कोवळीच आहे, सहज तुटत आहे, म्हणजे या भेंड्या कोवळ्या आहेत. भेंडीची साईज तुम्ही पाहू शकता, काही भेंडी खूप मोठी झालेली आहे. तर आता सर्व मी भेंड्या तोडून घेत आहे. बऱ्याच भेंड्या निघलेल्या आहेत. एक 5-6 झाडं आहे भेंडीची, तरीसुद्धा त्याला भरपूर भेंडी लागलेली आहे. 2 ते 3 दिवसातच तोडायला येतात या भेंड्या. तर मस्त ताज्या ताज्या भेंड्या तोडून घेतलेल्या आहेत, एवढी निघलेली आहे आपल्याला भेंडी. आता पुढे कोणत्या भाज्या निघतात ते पाहूया. तर इथे सुद्धा आहे ना बकेटमध्ये भेंडी आहे, ती पण तोडून घेते. तर आत्ताच मी 2 दिवसापूर्वी भेंडी तोडली होती, आता आज पुन्हा एवढी निघालेली आहे. एक टोमॅटोसुद्धा मी तोडलेला आहे, पण ते व्हिडिओमध्ये शूट करायचं राहिलं. बऱ्याच वेळा तोडले टोमॅटो, पण ते व्हिडिओ शूट केलाच नव्हता मी. बरेच दिवस व्हिडिओ अपलोड केलेले नाही. आता इथे कारलंसुद्धा आलेलं आहे, छान 2 कारली तयार झालेली आहे. आणि अजून एक हे छोटंसंच आहे, ते पण तोडणार आहे. तर आज 3 कारली मिळालेली आहे आपल्याला. तर आता टोमॅटो, भेंडी, कारलं तोडून झालेलं आहे. आता फुलंसुद्धा भरपूर आलेली आहे, फुलंसुद्धा तोडून घेऊया. गुलाबाला तुम्ही पाहू शकता किती छान फुलं आलेली आहे. मी बऱ्याच प्रकारची फुलझाडं लावलेली आहे. गुलाब, जास्वंदीचे 2-3 प्रकार आहेत. पिवळं जास्वंद, गुलाबी जास्वंद आणि ऑरेंज जास्वंदसुद्धा आहे. तर हे पहा, आणि पांढरंसुद्धा आहे. एवढी गुलाबाची फुलं निघालीत. आता इथे गुलाबी जास्वंद आहे. गुलाबी जास्वंदाची 3 झाडं आहेत, त्यामुळे बरीच फुलं निघतात त्याला, रोजच निघतात. इथे पिवळा झेंडू आहे. झेंडूचे 2 प्रकार, जास्वंदीचे 4 प्रकार, परत शेवंतीचे 2 प्रकार आहेत माझ्याकडे, परत कुंद्याचे 2-3 प्रकार आहेत. असे वेगवेगळी मी फुलझाडं लावलेली आहे, पण सीझन वाईज त्याला फुलं येत असतात. तर आता मोगऱ्याचा सीझन नाही आहे, पण जास्वंद आहे ना वर्षभर येत असते, गुलाब आणि जास्वंद. तर तुम्ही पाहू शकता एवढी मी गुलाबी फुलं तोडलेली आहे जास्वंदीची. आता इथे हा कुंद्याचा प्रकार आहे, तर ही सुद्धा मी फुलं तोडून घेत आहे. तर ही पांढरी फुलं एवढी मिळालेली आहे. अजून एक कुंद्याचा प्रकार आहे, हे मोठ्या पाकळीचा कुंदा आहे, याचा गजरा खूप छान होतो. तर आता याची फुलं मी तोडून घेतलेली आहे. तर गुलाबाची फुलं, जास्वंदीची फुलं, भेंडी, कारलं, टोमॅटो तोडून झाले. इथे मिरचीचं रोप आहे, त्याला पण छान मिरच्या लागलेल्या आहेत भरपूर. इथे वांग्याचं सुद्धा आहे, वांग्याला सुद्धा वांगी लागलेली आहे. तर इथे हे मोठं आहे वांगं, बाकीचे वांगी कोवळे आहेत, फुलं पण लागलेली आहेत बरीच. आता झेंडूची ही मखमल झेंडूचा प्रकार आहे, त्याची सुद्धा फुलं तोडून घेऊया. बरीच रोपं आहेत माझ्याकडे मखमल झेंडूची.
या झेंडूला भरपूर फुलं लागतात, झाड गच्च भरतं. बऱ्याच कुंड्यांमध्ये याच्या फुलांच्या बी पडून आहे ना नवीन रोपं तयार झालीत आणि आता यालासुद्धा फुलं लागायला लागलेली आहेत. तर खूप छान दिसतात ही फुलं. तर आता आपण इथे टोमॅटो, भेंडी, कुंद्याचे प्रकार 2, गुलाबी जास्वंद, गुलाब आणि कारलं तोडून घेतले आणि झेंडूची फुलं पण तोडून घेतलेली आहेत. तर आज आपल्याला एवढं मिळालेलं आहे. मागचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, नक्की पहा. भेटू पुन्हा, बाय बाय.